नमस्कार मित्रांनो, आपण आता बघणार आहोत एक अशी इंटरेस्टिंग संख्या. त्या संख्येचा वर्ग आपण कसा काढायचा, मजेशीरमध्ये किंवा जादुई संख्या कशी आहे ते आपण बघूया. संख्या आहे 9999 वर्ग. आता या संख्येचा वर्ग काढायचा म्हटलं तर आपल्याला गुणाकार करावा लागेल आणि तो गुणाकार मोठा होईल आणि त्याला वेळ लागेल. त्यापेक्षा आपण काही क्षणामध्ये आपण सोडवायचं. कसं सोडवायचं बघूया. फक्त एक वजा करायची या संख्येतून. 9999तून एक वजा केल्यानंतर 9998 येईल, येईल की नाही बघा. त्याच्यापुढे काय करायचं आहे, हे 3 9 आहेत म्हणून 3 0 द्यायचे डायरेक्ट, आणि 8मध्ये 1 मिळाल्यानंतर 9 येऊ शकतं म्हणून 1 लिहायचं आहे. या ठिकाणी 2 असतं तर 2 असतं तर त्याच्यामध्ये किती मिळावं लागले असते, 9 याला 7 मिळावं लागले असते, तर 7 आला असतं. मग झालं उत्तर याच्यामध्ये, काय अवघड आहे का? दुसरी संख्या बघा, दुसरे एक गणित आहे असं इंटरेस्टिंग, 1111 या संख्येचा वर्ग. आता हे पण याचा पण वर्ग करताना आपल्याला तसाच गुणाकार करावा लागणार आहे आणि तेवढाच वेळ लागणार आहे. त्यापेक्षा ट्रिकने जादूमय संख्या ही कसे याचे आपण काही क्षणामध्ये उत्तर काढू शकतो. बघा किती वेळा एक आले या संख्येमध्ये, 4 वेळा आले, 1 2 3 आणि 4, 4 वेळा एक आले. फक्त 4 अंक सोडायचा आहे, चौथा अंक सोडायचा आहे आणि बाकीचे उरलेले जे 3 अंक आहेत त्यांचा जो क्रम आहे तो फक्त उलट क्रमाने लिहायचा आहे. 3 2 1 झालं उत्तर. बघा 1 2 3 आहे तर 4, हा चौथा अंक फक्त सोडायचा आहे आणि राहिलेले फक्त उलट उलट लिहायचे उलट क्रमाने. आहे काय अवघड? आता हे 4 अंकाचा वर्ग आहे, 2 अंक असले तर ते तसंच आलं असतं उत्तर, त्याच पद्धतीने आलं असतं. आणि तिसरं एक आहे बघा, तुम्हाला अजून एक संख्या देतो, 10101. ही एक संख्या अशी आहे, या संख्येला कोणत्याही दोन समान संख्येने म्हणजे जुळ्या संख्येने गुणल्यानंतर गुणाकार तीच संख्या 3 वेळा येते. बघा कसं, समजा उदाहरणार्थ 55 आपण घेतलं, या संख्येला 55 जर गुणलं तर उत्तर हे 3 वेळा 55च येणार आहे. कोणती संख्या घ्या तुम्ही, 99 जर घेतलं तर 3 वेळा 99 येऊ शकतं. त्यामुळे ही पण अशी एक जादू संख्या की इंटरेस्टिंग आहे, आहे की नाही मजेदार संख्या. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आजचा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.